मुक्या जनावरांचा अज्ञात व्यक्तीने घेतला बळी, कोठ्यातील जिवंत बकऱ्या दिल्या पेटून. मेहकर तालुक्यातील विठ्ठलवाडी या गावातील घटना. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. विठ्ठलवाडी गावातील शेतकरी विठ्ठलराव देशमुख यांच्या शेतातील कोठ्यामधील तीस ते चाळीस बकऱ्या एका अज्ञात इसमाने सूडबुद्धीने पेटवून दिल्या. सदर बकऱ्या ह्या भीमा दुधा पवार यांच्या होत्या. भीमा दुधा पवार हे देशमुख यांचे शेत ठोक्याने करीत होते, त्यामुळे त्यांच्या बकऱ्या ह्या त्याच शेतातील कोठ्यामध्ये ते ठेवीत असत. आज दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस शनिवारी सकाळी नऊच्या सुमारास अज्ञात इसमाने या कोठ्यातील बकऱ्यांना जिवंत पेटवून दिल्याची घटना दिसून आली. या कोठ्यामधील तीस ते चाळीस बकऱ्यापैकी बारा बकऱ्या ह्या मरण पावल्या. त्यामध्ये आठ बकऱ्या व चार बोकड होते. घडलेल्या प्रकरणाबाबत गावातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती डोणगाव पोलीस स्टेशनला दिली असता डोणगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार नागरे यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सदर झालेल्या जीवितहानी नुकसानीबद्दल ग्रामस्थांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी तसेच विनंती केली आहे. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
हो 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 हा, इथं ब- कोठा पेटल्यानंतर मी पाहिला आणि मी पळत आलो आणि त्या मालकाला त्याला मालकाला आम्ही दोघं पळत आलो इथं आणि दोघं पळत आलो, आम्ही हे आवरावरी केली जशी.
त्या संदर्भात माहिती सांगा.
हा, तो माणूस बी तिथं म्हणजे उड्या मारू लागला, त्या दडा टाकायला उड्या मारू लागला, तर मी धरलं त्याला.
आपलं नाव काय?
सदाशिव चंद्रभान शेवाळे.
ही बरी घटना किती वाजताची आहे अंदाजे?
ही अंदाजे नऊचा टाईम.
सकाळी नऊचा टाइम.
हो हो, नऊ साडे नऊ समजा.
तुम्ही बघितल्यावर गावातील अ, लोकांना तुम्ही माहिती दिली.
मग गावातील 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 लोक ऑटोमॅटिक आले परत. कलमा केला जोडा जोड कलमा केला इथून.
त्याच्यान त्याच्यानंतर घरमालक हे डोणगाव पोलीस स्टेशनला जाऊन अ, फिर्याद दाखल केली.
हो, त्याच्यानंतर गेले फिर्याद दाखल नंतर गेली मग.
त्याच्यानंतर इथं सविस्तर अ, पोलीस स्टेशन येऊन पंचनामा वगैरे केला.
हो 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 पटवारी आले, पटवारी आले, पटवाऱ्याने माझ्या घरात पंचनामा केला.
आणि त्याच्यानंतर हे
आणि त्याच्यानंतर हे आले, हे आले तर मी घरी गेलो आता.
अच्छा, आणि पशुवैद्यकीय अधिकारी सुद्धा आले.
हो.
या ठिकाणी आमचे शेतकरी मित्र भीमरावजी दुधाजी पवार या ठिकाणी यांच्या कोट्याला आग लागली, त्याच्यामुळं पंचवीस ते तीस बकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर सरकारनं याच्यावर जसे किंवा मदत करावी.